चेअरमन आपल्या गोठ्यावर योजनेअंतर्गत गोकुळ दूध संस्थेचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी आज दानोळी येथील पशु उत्पादक शेतकऱ्यांच्या गोठ्यावर व दूध संस्थांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी कुबेर वाळकुंजे, नाना पाराज, पुंडलिक केकले, नाना विनीवाले यांच्या गोट्यावर जाऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतला व पशुधन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व गोकुळ संस्थेमार्फत चालू असलेल्या चेअरमन अरुण डोंगळे यांनी चेअरमन आपल्या गोट्यावर या योजनेअंतर्गत संपूर्ण गोकुळच्या कार्यक्षेत्रात गोठा व संस्था भेटी सुरू केल्या आहेत. या योजनेअंतर्गत पशुधन शेतकऱ्यांच्या अनेक समस्या जाणून घेऊन त्यांना सर्व योजनेची माहिती देण्यात आली आहे. यावेळी चेअरमन डोंगळे यांनी पुढील काळात पशुधन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा कसा देता येईल याबद्दल चर्चा केली व शेतकऱ्यांना दूध उत्पादनाचे फायदे पटवून दिले. यावेळी जनसेवा सोसायटीचे चेअरमन पैलवान केशव राऊत, व्हाईस चेअरमन रमेश मल्लाडे, जनसेवा दूध संस्थेचे chairman Dhanyakumar Paraj, vice chairman Parshuram Sawant, sarpanch सौ सुनीता वाळकुंजे, जनार्दन लोहार, सुरेश कलगुटकी, रामचंद्र वाळकुंजे, बाबासो तांबोळी, बबन गावडे, आसिफ तांबोळी, भाऊसाहेब वाळकुंजे यांच्यासह गोकुळ दूध संस्थेचे पदाधिकारी, दानोळी गावचे दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे, दानोळी.
गेली 2 वर्ष झाले मी जिल्ह्याचा दौरा करतोय. मी 10 वर्षापूर्वी जो चेअरमन होतो तेव्हा चेअरमन आपल्या दारी असे योजना वापरली होती. ह्यावेळी चेअरमन आपल्या गोट्यावर ह्या भूमिकेचा जिल्ह्यात 2 वर्ष हिंडतो. पण ह्यावेळी शिरोळमध्ये थोडंसं गोटा प्लस संस्था दोन्ही गोष्टी करत आम्ही आता निघालेलो आहे. आणि ह्यातून जे धोरणावर निर्णय घ्यायचे असेल संघाचे, हा शेतकरी माझ्या जगातील सगळ्यात जर हुशार कोण असेल तर शेतकरी आणि त्याची भगिनी किंवा त्याची पत्नी, आणि त्यांनी काय बोलत असतात, तिथली मुलं काय बोलत असतात, काय सांगत असतात, ते ऐकत आपण धोरण निर्माण करायचं आणि उत्पादकाचा हिताचा निर्णय घेण्यासाठी ही अतिशय चांगली योजना आहे. शेवटी खाली काय चालते कळायला पाहिजे. आम्ही ऑफिसमध्ये बसून निर्णय घेणे आणि हिथल्या लोकांच्या अडचणी ओळखून या निर्णयात लांब फरक पडतो. ह्यासाठी हा दौरा चालू आहे आणि ह्यात आम्हाला यशस्वी चांगले आम्हाला ह्यात यश मिळालेलं आहे.
आता दूध उत्पादकांसाठी आता नवीन योजना काय आणणार आहे का तुम्ही?
योजना भरपूर आहेत, पण आता त्या तिची लिस्ट पाहिलं तुम्हाला आम्ही केलेली योजना लिस्ट आमची अधिकाऱ्यांनी घ्यावी आहेत आणि तुम्ही आता ह्याच्या पुढे नवीन होते, पण आता आहे ते जवळजवळ 30, 35, 40 जास्त योजना असतील तर तुम्ही घ्यायला हरकत नाही. ती एक सांगतो चालणार नाही, जवळजवळ 35 असतील योजना आता चालू असतील. ओके.